प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुत करता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE Investor Protection Fund, invest right to future bright, अर्थात योग्य गुंतवणूक आणि उज्ज्वल भवितव्य ही आपली थीम आहे. आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत सहभागी होत आहेत पूर्वेश शेलटकर, Head Institutional Equities, Monarch Networth Capital Limited. आपल्यासोबत आहेत भालचंद्र जोशी साहेब, President, Group Head Operation 360 ONE. Purvesh, Joshi sir, दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. पूर्वेश, हा सगळा आपला एफर्ट जो आहे की BSE सगळ्यात जे व्हायब्रंट एक्सचेंज आहे, आशियातलं सगळ्यात मोठं असेल, जगातलं सहावं एक्सचेंज असेल, प्रत्येक महाराष्ट्रातलं घर हे कुठे ना कुठेतरी व्हायब्रंट BSEशी जोडलं जावं यासाठी आपला हा प्रयत्न आहे. आज एक मोठी जाहिरात मी पाहिली, अर्थात हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण त्याचं हे असं होतं थीम लाईन की भारतीय अर्थव्यवस्थेला आता थांबवणं हे मुश्किलीने नामुमकिन आहे, म्हणजे आता थांबवणं शक्य नाही. काय सिच्युएशन आहे मार्केटची आत्ता, काय सांगताय?
सर, भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर ते मी जे जे नेहमीच्या NSEच्या इन्व्हेस्टरचं उदाहरण देतो तेच उदाहरण प्रामुख्याने नमूद करेन. मित्र, लक्षात घ्या, 1947 सालापर्यंत पासून ते 2023च्या ऑगस्ट महिन्यापर्यंत आपल्या देशात 8.5 कोटी रिटेल इन्व्हेस्टर्स NSEमध्ये रजिस्टर्ड होते आणि मागच्या 6 महिन्यामध्ये ती संख्या तब्बल 1 कोटींनी वाढलेली.
बरोबर आहे.
तर ह्याच्यातच सगळी भारताची व्हायब्रन्सी आलेली आहे की भारत खऱ्या अर्थाने जागा झालेला आहे. ते म्हणजे आपण म्हणतो तसं मराठी माणसं जागा हो, तशीच ती परिस्थिती थोड्याफार प्रकारात भारतात दिसते. आणि मित्रांनो, 143 कोटीच्या लोकसंख्येमध्ये 8.5 किंवा 9.5 कोटी खरं तर खूप कमी इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे अमेरिकेत जिकडे 50 टक्क्याच्या वरती लोक इक्विटीमध्ये आहेत, तिथे आपण अजूनपर्यंत 10% पोहोचलेलो नाही. लक्षात घ्या, ही 9.5 कोटीची फिगर 10% म्हणजे साधारणतः 14 कोटी लोकसंख्येपर्यंत पोहोचली तर इथून निफ्टी असाच डबल टिबल होऊन जाईल, ह्याच्यात काही ती मात्र म्हणजे त्याच्यात शंका नाही. त्यामुळे अशा प्रकारची व्हायब्रन्सी भारतात प्रत्येक क्षेत्रात दिसते, कारण आता भारताची जी ही नवीन जनरेशन आहे, ही जी पूर्ण मिलेनियमवाली जनरेशन आहे, ही खऱ्या अर्थाने टेक सॅव्ही आहे.
म्हणजे मी जे सतत सांगतोय की ही जी नवीन पिढी आहे ना मित्रांनो, यांच्याशी तुम्ही खरं तर खोटंच बोलू शकत नाही, कारण हे डायरेक्ट जाऊन गुगलवरती सर्च करतो, तुम्ही काय सांगितलं ते खरं आहे का खोटं आहे.
बरोबर आहे.
आणि मग म्हणजे माझी मुलगी जी 18 वर्षाची असली तरी सांगते मला, बाबा हे तू सांगतोय फेकतोय, हे खरं आहे किंवा हे खोटं आहे.
बरोबर आहे. हे.
त्याच्यामुळे इथे ही जी पिढी आहे ही सत्याच्या फार जवळ आहे, ही रियालिटीच्या फार जवळ आहे.
हो.
आणि ही पिढी पूर्णपणे साक्षर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज इतक्या प्रचंड आहेत की आपल्याकडे इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, हीच आता क्षेत्र उरलेली नाही आहेत.
बरोबर आहे. हो.
विविध क्षेत्र अक्षरशः म्हणजे एखाद्या विस्फोट झाल्यासारखी लोकांच्या समोर अवेलेबल आहेत.
बरोबर बरोबर आहे.
आणि त्याच्याचमुळे ही व्हायब्रन्सी भारताची जी आहे ती because सज्जन आणि साक्षर नागरिकतेच्या जोरावरती पुढे जाते. हिला थांबवणं शक्य नाही, कारण 143 कोटी लोकसंख्येवरती कितने काय तुम्ही कराल, कारण ही 143 कोटी डोकी आहेत, प्रत्येकाची वेगळी आवड निवड आहे, प्रत्येकाची वेगळी विचारसरणी आहे, प्रत्येकाची वेगळी प्रकारची ॲटिट्यूड आहेत, प्रत्येकाची हा त्याच्यामुळे अम्बिशन आहेत.
बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे. धारणा आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे ही ग्रोथ होणारच. फक्त ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आपण सतत मेन्शन करत आलेलो आहोत मित्रांनो, आपल्याला सतत सेक्टर रोटेशन किंवा तत्सम बघायचं. एखादी स्टॉक असेल तो 100 किलोमीटर धावून थांबेल, तर एखादा स्टॉक 10 किलोमीटरचेच असेल. जसं शर्यत असते की नाही, 100 मीटर, 200 मीटर, 800 मीटर, तसं तुम्हाला त्या दृष्टीने बघायचंय. शक्यतो तुम्ही मॅरेथॉनचे स्टॉक बघावेत, परंतु मधले जे ॲबरेशन्स आहेत त्यांनी भुरून जाऊ नये. कारण आपल्याला दिसतं काय याच्यामध्ये की एखादी गोष्ट पळता पळता खूप पुढे जातं. बघा ना, ॲपलनी परत काल मोठा एक $110 बिलियन बायबॅक डिक्लेअर केला.
हो हो. मोठा बायबॅक घेतलेला आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे आपण पळणार का? तर ह्या बायबॅकची कारणं लक्षात घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये पोहोचू शकता.
बरोबर आहे. जोशी सर, आपला 30 वर्षांचा अनुभव आहे मार्केटचा. काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना, मार्केट एवढ्या वर्षात कशी स्थित्यंतर तुम्ही पाहिले, किती सायकल्स तुम्ही पाहिले असतील आणि आताचं हे सायकल किंवा आताची सद्यस्थिती काय?
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्या दर्शकांचं अभिनंदन, कारण तुम्ही हा प्रोग्राम रेग्युलरली बघताय आणि आपला प्रोग्राम हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय, लोक अप्रिशिएट करतायत, खूप आनंद होतोय.
हो. नक्कीच सर.
आत्ताच 1 मे झाला, महाराष्ट्र दिन, राईट?
हो.
तर आपल्या दृष्टीने महाराष्ट्र दिन म्हणजे काय, तर ह्या सगळ्या व्हायब्रंट डेव्हलपमेंट्समध्ये माझा स्वतःचा पोर्टफोलिओ किंवा माझं फायनान्शियल प्लॅनिंग आणि मी माझी आर्थिक उद्दिष्ट कशी अचीव करू शकीन आणि त्या दृष्टीने मी काय केलं पाहिजे ॲज अ रिटेल इन्व्हेस्टर.
बरोबर. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
माझा फोकस हा असेल की सगळं चांगलं जे होत असताना त्याचा उपयोग आपल्या टार्गेटसाठी कसं करता येईल, फायनान्शियल टार्गेटसाठी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यासाठी काही गोष्टी मी डेफिनेटली सांगू शकतो की ते सगळी सोंगं करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या गुंतवणूकदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. म्हणजे तुम्ही सगळे जे हा कार्यक्रम ऐकताय, बघताय, पण नुसतं बघू नका, सुरुवात करा कुठेतरी आणि तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये जी काही तुमची गोल्स आहेत त्याच्यासाठी कसं काय ॲलोकेशन आपल्याला करता येईल. तुम्ही जर इन्फॉर्म्ड इन्व्हेस्टर असाल तर तुमची एक स्ट्रॅटेजी असेल. तुम्हाला जर मार्केटबद्दल विशेष माहिती नाही आहे तर तुम्हाला नक्की आपण जसं डॉक्टरकडे जातो काही आजार असेल तर त्याप्रमाणे जर आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंगसाठी त्या क्षेत्रातला तज्ज्ञ किंवा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर त्यांची मदत घेऊन मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं लाँग टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूनी हे माझी विनंती आहे. कारण बरेच लोक आता मार्केट ऑल टाईम हाय आहे किंवा ऑल टाईम हायच्या जवळ आहे, मी काय करू असं करून थांबून राहतात आणि हेच 6 महिन्यापूर्वी थांबलेले लोक आता म्हणतात आता काय करू.
बरोबर आहे.
राईट. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये रिटेल इन्व्हेस्टरनी कायम बघितलं पाहिजे की मला संधी कुठे आहे आणि लॉंग टर्म गुंतवणूक मी कशी करू शकेन.
बरोबर आहे. संधी कुठे आणि लॉंग टर्म गुंतवणूक, मुळातच स्टे इन्व्हेस्टेड हा ह्याचा सगळ्याचा मंत्र आहे. एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया, आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव प्रसीद मम भास्करा अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट ऑपरेशन सुरू झाले. सेन्सेक्स 394 अंकांनी वरती आहे, तर निफ्टी 115 अंकांनी. बजाज फायनान्स 7% वरती आहे, येस बँक 2% खालती आहे. त्या स्टेक सेलची त्यांची जी प्रोसेस चालू आहे त्यामुळे असेल कदाचित. आपल्यासोबत आज आहेत पूर्वेश शेलटकर आणि भालचंद्र जोशी. पूर्वेश, मे महिना कसा असेल? कारण बरेचसे प्रेक्षक असा प्रश्न विचारतात, जसा महिना सुरू होता आज तर मे महिन्यातला आपला पहिला एपिसोड आहे, पण लोक म्हणतात की मे महिना कसा असेल. बऱ्याच त्यांनी हे दिलेलं की इलेक्शन्स आहे, आता मान्सून बघायचं आहे, GDP growth आहे, व्हॅल्युएशन्स आहे, इन्फ्लेशन आहे. आपण प्रत्येक ब्रेकमध्ये दोन दोन ह्यातलं कव्हर करू. तर ह्या सगळ्या पॅरामीटर, इंटरेस्ट रेट आहे, फेडने आता मला वाटतं सहाव्यांदा सतत त्यांनी जैसे थे असं धोरण ठेवलेलं आहे. म्हणजे ग्लोबल चॅलेंजेस आणि भारतीय आता अर्थव्यवस्थेपुढची काही छोटी मोठी आव्हानं असतील तर कशी सांगड आपल्याला मेमध्ये घातलेली दिसते?
सर, मे महिना टिपिकली ॲन्युअल रिझल्ट्सच्या डिक्लेरेशनचा असतो आणि त्याच्यात because पूर्ण एका वर्षाचे जे रिझल्ट्स असतात 31 मार्चपर्यंतचे, आधीच्या फायनान्शियल इयरचे ते येतात. त्याच्याचमुळे आपलं पूर्णपणे लक्ष माझ्या मते मे महिन्यामध्ये फक्त आणि फक्त रिझल्ट्सकडे असायला पाहिजे की या कंपन्यांनी वर्षभरात काय केलं आहे, क्वार्टर ऑन क्वार्टर काय केलं आहे आणि त्यांनी जर का इयरली गायडन्स देत असतील तर ते कसा देत आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण बघितलं इन्फोसिस आणि HCL टेकनी इयरली गायडन्समध्ये बऱ्यापैकी कटौती केली, तर ते इंडिकेट करतं की what is the time going to come ahead.
बरोबर.
ह्याच्याशिवाय आणखी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मित्रांनो, जरूर मान्सूनची काळजी केली पाहिजे, पण मान्सूनची काळजी माझ्या मते 20-25 मेच्या पुढच्या कालखंडामध्ये काय IMD सांगते किंवा स्कायमेट सांगते त्याच्यानुसार केलं पाहिजे. आता it is too early to talk about monsoon.
बरोबर.
तिसरी गोष्ट आपल्याला कल्पना आहे मित्रांनो, 4 जूनला आपल्या इलेक्शनचे रिझल्ट अपेक्षित आहेत. त्याच्यामुळे ह्या इथे कुठेही गोष्ट कुठलीही अग्रेसिव्ह करायला पाहिजे का, तर त्याचं उत्तर स्वच्छ आणि स्पष्ट नाही असं येतं. इलेक्शनमध्ये काय होतंय, कशा प्रकारचे गोष्टी होतात, 5 जून नंतरच तुम्ही यायला पाहिजे.
कसं
त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओचा कदाचित 10-20% पोर्टफोलिओ जर का तुम्ही इंडिव्हिज्युअली इन्व्हेस्ट करत असाल तर कॅशमध्ये ठेवणं हे यावेळेस संयुक्तिक आहे, कारण सगळेच मार्केट 52 वीक हाय किंवा लाईफ हाय.
बरोबर आहे.
ह्याच्याशिवाय अजून एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करावा असं वाटतो की सेक्टर रोटेशन जे मी सतत सांगत आलेलो आहे महत्त्वाचं आहे. तुम्ही बघताय बँकिंगमध्ये वेगळ्या प्रकारचे कन्सर्न आलेले आहेत. कोटक बँक ह्याला RBIने काही किंवा JM financials किंवा IIFL मध्ये आपण ते बघितलं. त्याचबरोबर समोर ICICI बँकेने तोडफोड रिझल्ट दिलेला आहे. समोर RBI आणि SBIला कदाचित येस बँकेचा स्टेक विकायची परमिशनही दिल्याची बातमी मार्केटमध्ये येते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या दोन म्हणजे बँकिंग सेक्टरमध्ये एक दोन मतप्रवाह दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, 1 जून 2024 पासून JP मॉर्गनच्या बॉन्ड इंडेक्समध्ये भारत येतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्याच्यावरती लक्ष ठेवा. खास करून भारताच्या PSU बँका ज्या आहेत त्या किंवा भारताचे जे चांगल्यापैकी रेटिंग असलेले NBFCs आहेत त्याच्यामध्ये किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये मिड आणि स्मॉल कॅपमध्ये खास करून प्रचंड पैसा येऊ शकतो. जो एक अंदाजमान वर्तवण्यात आलेला आहे मित्रांनो, त्याच्यानुसार $250 बिलियन इंडियाला डेडिकेट होऊ शकतात डेटमध्ये. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की अमेरिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे इंटरेस्ट रेट 5% आहेत. भारतात तेच इंटरेस्ट रेट तुम्ही जर का बघाल तर HDFC बँकेकडनं अगदी तुम्ही जी आपल्याकडे देशातली सगळ्यात अग्रगण्य बँक आहे, हाऊसिंग लोन जरी घ्यायला जरा तरी ते 8-9 टक्क्याच्या घरात येते. तर ती तफावत तब्बल 4-5 टक्क्याची आजही अमेरिकन मार्केट आणि भारतामध्ये आहे. त्यामुळे ही तफावत जी आहे, हा फॉरेनचा पैसा आल्यानंतर साहजिकच भरून निघणार. जपानमध्ये इंटरेस्ट रेट तब्बल 17 वर्षानंतर 4 आण्याकडे आलेले आहे. त्याच्यामुळे ही जी तफावत जी भरून निघणार आहे मित्रांनो, त्याच्या अनुषंगाने भारताच्या पूर्णपणे कॉर्पोरेट सेक्टरची कॉस्ट ऑफ इक्विटी कमी होणार आहे. जेव्हा कॉस्ट ऑफ इक्विटी कमी होणार आहे, त्यामुळे साहजिकच यांची प्रॉफिटेबिलिटी तब्बल 2-3 टक्क्यांनी ओव्हर अ पिरियड वाढू शकते.
वाढू शकते.
त्यामुळे या सेक्टर्सकडे तुम्ही पॉझिटिव्हलीच बघायला पाहिजे. आणि इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर का या हायर लेवलला भीती वाटत असेल, ज्याचा आता जोशी सरांनी सांगितलं, तर सगळ्यात उत्तम म्हणजे काय, तर बाबा म्युच्युअल फंडांचा सहारा घ्या, ज्याच्यामध्ये एक प्रोफेशनल फंड मॅनेजमेंट टीम असते, जी तुमचं हे काम फार सुयोग्य आणि चांगल्या प्रकारे करते.
जोशी साहेब, SIP तुमचा अभ्यासाचा विषय आणि मला पूर्वेश आठवते, जोशी साहेब मागच्या वेळी जेव्हा आले होते आपल्याकडे, दोन तीनदा या कार्यक्रमात येऊन गेले, तेव्हा हार्डली महिन्याचं 7-8 हजार कोटी पण नव्हतं SIP flow, जो आता 19,000 कोटी झालेला आहे. हा प्रवास जोशी साहेब कसा वाटतो की SIP मुळात हे एक रिव्होल्युशन आहे, ही कशा प्रकारे तुम्ही बघता याच्याकडे?
सो ह्या सगळ्या SIPच्या रिव्होल्युशनमध्ये आपल्या चॅनलचा आणि आपल्या प्रोग्रामचा पण सहभाग आहे. आणि आपला कार्यक्रम ऐकत असताना वारंवार आपण आपल्या प्रेक्षकांना सांगतोय की तुम्ही रिटेल इन्व्हेस्टर आहात. ॲज अ रिटेल इन्व्हेस्टर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमचं काहीतरी इन्कम आहे, त्या इन्कममधून इन्व्हेस्टमेंट पहिल्या करा आणि नंतर खर्च करा. हा आपण कायम मेसेज देतोय. ह्या मेसेजचा अर्थ काय आहे, तर तुमची 100 रुपये जर तुमची सॅलरी असेल तर त्यातले किमान 30 ते 40 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि मग उरलेल्या पैशातून आपलं बजेट बनवा. ह्यानी काय होईल, मी तुम्हाला एक साधं SIPचं उदाहरण देतो की SIP किती पॉवरफुल टूल आहे.
Please.
म्हणजे मी कायम लोकांना सांगतो की तुम्हाला तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग करायला पाहिजे. हे बोलणं सोपं आहे, पण करायचं कसं? एक छोटं उदाहरण देतो. तुम्ही 10,000 रुपयाची SIP केलीत, राईट? आणि आपण म्हणतो थेंबे थेंबे तळे साचे. 10,000 रुपयाची SIP अगदी निष्ठेने 20 वर्ष केलीत तुम्ही, राईट? आणि धरून चला साधारण 15% रिटर्न अगदी मिळतोय मार्केटमध्ये. तर 10,000 रुपयाची SIP ज्यावेळी तुम्ही 20 वर्षासाठी करता त्यावेळी साधारण तुमचं 1.5 क्रोरचं कॉर्पस होतं. म्हणजे 1.5 क्रोर आत्ता जर एखाद्या रिटेल इन्व्हेस्टरला सांगितलं तर तो म्हणेल की कसं होईल. अगदी सिंगल सिंगल जसं क्रिकेटमध्ये निघतात तसं दर महिन्याला ती SIP चालू ठेवायची आणि शेवटी त्याचा वटवृक्ष झालेला दिसेल. राईट? म्हणजे मी बांबूचं उदाहरण कायम देतो की 5 वर्ष तो बांबू दिसत नाही लावल्यावरती, चायनीज बांबू, पण त्या 5 वर्षामध्ये तो आपली मुळं भक्कम करत असतो आणि त्याच्या पुढच्या 6 आठवड्यामध्ये 90 फुटापर्यंत वाढू शकतो. म्हणजे हे उदाहरण आपल्याला रिटेल इन्व्हेस्टरनी कायम लक्षात घ्यायचं आहे, कारण मार्केट वरती खाली पुढे मागे होत राहणार. पण त्या सगळ्या याच्यामध्ये निष्ठेने आपला SIPचा इन्स्टॉलमेंट होत राहिला पाहिजे. आणि जास्तीत जास्त let's say माझं प्रमोशन झालं, माझी सॅलरी हाईक झाली तर 10%, माझी सॅलरी हाईक झाली तर 10% SIP top up करा.
बरोबर.
खर्च वाढवू नका, इन्व्हेस्टमेंट वाढवा.
बरोबर आहे. आणि सर, आपल्या कार्यक्रमात मी आता सांगायला बऱ्याचदा मी हे सांगितलेलं आहे की 2-3च्या इतक्या सुंदर प्रतिक्रिया दिवाळीनंतर आल्या होत्या. त्या गृहिणीने भगिनीने म्हटलं की आम्हाला आमच्या भावांनी SIP Bhaubeej दिली. म्हणजे हे मोठं उदाहरण आहे, बोलकं उदाहरण आहे. कार्यक्रम बघतायत लोक आणि हेच आपल्याला हवं आहे, हाच आपला उद्देश पण आहे की प्रत्येक घर हे गुंतवणुकीच्या याच्याखाली अंमलाखाली आलं पाहिजे. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल, आपल्या माणसांचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार सायंकाळी 6:30 आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता. BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. ICICI bank 1.5% वरती आत्ताचं लेटेस्ट जे आहे. टायर कंपन्या म्हणजे सीएट, अपोलो आणि MRF तिन्ही टायर कंपन्यांच्या थोडं शेअर्स खाली दिसतात. कदाचित रबर प्राईजमध्ये फ्लक्च्युएशन आली असावीत. हे आत्तापर्यंत जे काही महत्त्वाचे आहेत एक दोन गोष्टी मी या आपल्या समोर सांगितल्या. पूर्वेश, ज्याला म्हणतं की आता फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज या मार्केटचं कुठलंही घेणं हे महत्त्वाचं असतं. तो फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज कसा घेतला पाहिजे ही पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे आज काही महत्त्वाचे रिझल्ट्स आहेत, टायटनचे रिझल्ट्स आहेत, ब्रिटानियाचे रिझल्ट्स आहेत, FMCG तुझा आवडीचा विषय आहे, कन्झम्पशन स्टोरी आपण खूप वेळा बोललेलो त्याच्यात, काय सांगशील?
सर बघा, कुठलाही सेक्टर किंवा स्टॉक सिलेक्ट करत असताना मुळात ना तुम्हाला ट्रेंड कुठे जातो ते बघायचं. जसं आपण म्हणत आलो ना, तुम्ही पहिलाच प्रश्न विचारलेला सर की भारताचं हे जर का जे दशक आहे किंवा हे शतक आहे किंवा हे जो पिरियड आहे तो काय आहे, तर हा बेसिकली साक्षर भारताचा पिरियड आहे. हा भारताच्या सुसंस्कृतीचा पिरियड आहे आणि हा भारताच्या कडे डेअरिंग डेवल असलेल्या पिढीचा पिरियड आहे.
बरोबर आहे.
तुमच्या आमच्यासारखे लोक हे पहिले घर, आपलं घर कसं होईल, मग गाडी कशी होईल, मग थोडी गुंतवणूक करण्यासाठी पैसे कसे जमा होतील आणि मग FD वरनं आज SIP. त्यामुळे ही जी 1 कोटीची वाढ दिसते आपल्याला ती 77 वर्षानंतर दिसते इंडिपेंडन्स.
बरोबर.
परंतु तुम्ही तुमची मुलं बघा, माझी मुलं बघा, सरांची मुलं बघा, ही सगळी रिस्कची जनरेशन आहे. कारण ह्यांना ना घर घ्यायचंय, ह्यांना ना गाडी घ्यायची, कारण परमपूज्याने ते सगळ्याची व्यवस्था केलेली आहे ऑलरेडी. <laughs> त्याच्यामुळे ही रिस्क ॲपिटाईट असलेली जनरेशन आहे. ही रिस्क ॲपिटाईट असलेली जनरेशन असल्या कारणाने हे लोकच डेअरिंग डेव्हलप आणि हे लोकच भारताला पुढच्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात घेऊन जातील. लक्षात ठेवा, दशरथ राजा एवढे पॉवरफुल होते म्हणूनच प्रभू राजा रामचंद्र शिकू शकले ना एवढे पॉवरफुल. कारण सरळ आहे की म्हणजे धीरुभाई अंबानी पॉवरफुल होते म्हणूनच मुकेश अंबानींना तेवढं शिक्षण मिळालं आणि ते पुढे जाऊ शकले. तशीच आत्ताची भारताची पिढी त्या क्लासिक याला आहे आणि ती यंग आहे आणि पुढचे 50 वर्ष आपली लोकसंख्या ही जगात सगळ्यात जास्त यंग जनरेशन, 28 वर्षाची जवळजवळ ॲव्हरेज आहे आपली.
तरुण
तर हे सगळं बघता आपल्याला काय बघायला पाहिजे, ही सगळी जनरेशन ही टेक सेव्ही आहे, त्यामुळे टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी, मग ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे त्याच्यातला एक भाग झाला. दुसरा स्किल सेट.
तुम्ही कधी विचार केलाय का की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला कधी फुटबॉल, क्रिकेट किंवा टेबल टेनिस खेळायला पाठवलं असतं? पण आज आपण आपल्या मुलांना एनकरेज करतो. आज ही जनरेशन आत्तापासूनच हेल्थवरती कॉन्शियस आहे. आपण लोक सकाळी काय मिळेल चहा पिऊन निघायचो, काम करायचो आणि जे मिळेल ते खाऊन पुढे जात होतो, कारण आपल्या गरजा तशा होत्या. ही जनरेशन तशी नाही. या जनरेशनच्या प्रत्येकाच्या हाताला वॉच आहे, त्याच्यामध्ये ते किती चालले, किती काय केलं वगैरे सगळे आहे.
कॉन्शियस आहेत खूप.
तर हे सगळे जे सेक्टर आहेत, थोडक्यात मी बरेचसे सेक्टर मेन्शन केले मित्रांनो, ह्या सेक्टरकडेच तुम्ही बघायला पाहिजे, कारण हे भारताचं फ्युचर आहे.
हो, निश्चितच.
आणि हे इंटेलेक्च्युअल कॅपिटल जे आपल्या भारताचं आहे त्याच्यामध्ये IT sector किंवा सर्व्हिस सेक्टर हे सगळ्यात प्रॉमिनंट येतात. आणि त्याच्यामध्ये जे काही सबसेक्टर्स असतील, कारण IT हे असं एक ब्रॉड सेक्टर झालं.
ब्रॉड सेक्टर आहे. हो,
त्या ब्रॉड सेक्टरमध्ये एकेकाळी तुम्हाला माहिती आहे भारत अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये माणसं पुरवण्याचं काम करत होता. आज आपण इंटेलेक्च्युअली प्रॉडक्ट बनवतोय. त्यामुळे भारताच्या बऱ्याचशा कंपन्या ज्या प्रॉडक्ट बनवत आहेत त्या दृष्टीने तुम्ही बघायला पाहिजे.
बरोबर. हां
तर हे सेक्टर वाईज तुमचं जर का फोकस असेल तर तुमचे पैसे बनतील. आणि या सेक्टरमध्ये डोमेस्टिक डिमांड ड्रिव्हन किंवा कन्झम्पशन स्टोरी मुळीच विसरता कामा नये. जे गडकरी साहेबांनी चालू केलेलं आहे कन्स्ट्रक्शनची बूम, त्याच्यामध्ये सिमेंट असेल, मेटल्स असतील, हे सगळे सेक्टर, इंजिनिअरिंग, कॅप गुड्स, हे तर मुळीच सोडता कामा नये.
हां, बरोबर बरोबर आहे. सर, आता आता क्लोजिंग प्रश्न तुम्हाला की म्युच्युअल फंड आपण म्हणतो, म्युच्युअल फंड आहे तो सही आहे, एवढं म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा 54 लाख कोटीची गुंतवणूक आलेली आहे. उद्दिष्ट बेस म्युच्युअल फंड गुंतवणूक कशी करायला, एकदम समअप थोडक्यात करायचं झालं तर?
हो हो बघा, अल्टिमेटली आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या पॉझिटिव्हिटीमध्ये माझी आर्थिक उद्दिष्ट मी कशी अचीव करीन आणि त्याच्यासाठी गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग, म्हणजे let's say for example आज मला मुलगा मुलगी जन्माला आले तर त्यांचे काही आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे आहेत, जसं की त्यांचं शिक्षण आहे, राईट, मुलांची लग्न आहेत, त्यांचं काही परदेशात जातात आजकाल मुलं, पण त्यावेळी ऐनवेळी पैसे उभे करणं कठीण असतं.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक गोलसाठी इन्व्हेस्टमेंट करत राहिलो आणि हे सगळं करत असताना आपली रिटायरमेंट, आपल्याला पण रिटायरमेंट कधीतरी घ्यायची आहे, त्या दृष्टीने पण प्रोव्हिजन करायचे.
हो,
तर ह्या सगळ्याचा समतोल आणि प्रत्येक गोलसाठी एक SIP हा एकदम छान, कारण मग तुम्हाला काही बघायला नको, तुमचा दर महिन्याला एक SIP 4-5 ज्या तुमच्या प्रत्येक गोलसाठी केलेल्या आहेत त्या डेबिट होत राहतील.
हां,
आणि let's say मुलगा जर परदेशात जायला म्हणाला तर त्यावेळी तुमच्याकडे त्या गोलसाठी प्लॅनिंग केलेलं असल्यामुळे कॉर्पस रेडी असेल त्याला परदेशात पाठवताना किंवा त्याच्या लग्नासाठी, घर घेण्यासाठी वगैरे.
हो, बरोबर आहे.
पण एकच मला कायम सांगावंसं वाटतं की स्वतःचं जे आर्थिक उद्दिष्ट आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग, आणि मी कायम त्याच्याबद्दल बोलतो कारण रिटायरमेंट प्लॅनिंग आणि SIPच्या थ्रू रिटायरमेंट प्लॅनिंग, म्हणजे मुलं सोडून परदेशात जातात पण SIP ही काठी म्हणून पण काम करू शकते आणि SIP तुम्हाला एक असा मुलगा आहे की जो तुम्हाला कधी सोडून जाणार नाही, कायम पैसे देत राहील, असा मुलगा आहे SIP.
हो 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 हो, क्या बात है. <chuckles> हे अतिशय हे
स्वावलंबी.
तर निश्चित SIP मध्ये गुंतवणूक करा.
आणि आपलं आर्थिक भविष्य सुरक्षित करा या सगळ्या प्रोसेस.
म्हणजे खऱ्या अर्थाने आर्थिक स्वावलंबन आहे. तुम्ही छान हे वापरलं की काठी आहे ती म्हातारपणातली. आणि जोशी सरांचा 30 वर्षांचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांनी जी काही मतं आज व्यक्त केली ती पूर्ण वैयक्तिक मतं आहेत, कारण अनुभव बोलका एवढ्या वर्षां अनेक ठिकाणी ते मोठ्या मोठ्या ठिकाणी काम केलं आहे, त्यामुळे हा त्यांचा वैयक्तिक मतं ही सगळी होती. आपण सगळेच कंप्लायन्स पाळतो या कार्यक्रमाच्या दृष्टीने. जोशी सर आणि पूर्वेश, नेहमीच आभार तुमचे सहभागी झाल्याबद्दल. मंडळी, पुन्हा भेटूया सोमवारी 9 ते 9:30 आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
नमस्कार.
बंदा रुपया प्रस्तुतकर्ता बी.